तर ॲक्च्युली ओमकार बाबा हॅपी बर्थडे, हा ब्लॉग बघत असेल तर. आणि असेल आम्ही जातोय सरप्राईज द्यायला. तर त्याचे आता आलं केक ऑफ the डेमध्ये. 100 300.
नाम क्या है?
पप्पू. पप्पूच्या घरी आलो आणि पप्पू आम्हाला बघतोय वाकून वाकून. काय हाफ चड्डीवाला या कुत्रा कुठं आहे? खुर्च्या बिरच्या पुसतोय.
कप.
टेन्शन करू नका. तर हॅलो गाईज, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. आणि ॲक्च्युली आज 2 जून माझ्या मित्राचा बर्थडे. आणि ॲक्च्युली मी सकाळी सकाळी त्याला विश पण केलं नाही, कारण की ॲक्च्युली मी नाईटवरून आलो, त्याच्यामुळे जाळे झोपलो आणि आत्ता उठलो. जस्ट बर्थडे विश पण केलं नाही, स्टेटस पण टाकला नाही, काहीच नाही केलं. आणि मगाशी उठलो तेव्हा समजलं आज 2 तारीख आणि आज संडे आहे. आणि मला माहीत पण नव्हतं. मम्मी जेव्हा मला बोलली आज संडे आहे आणि तारीख बघितली 2 तारीख होती, तर त्याचा आज बर्थडे होता. आणि तो गेला तर फॅमिलीसोबत बाहेर फिरायला आणि आमच्या कॉलची वाट बघत आहे बिचारा. तर ॲक्च्युली ओमकार बाबा हॅपी बर्थडे, हा ब्लॉग बघत असेल तर. आणि असेल आम्ही जातोय सरप्राईज द्यायला, तर त्याच्या घरी चाललो आहे. मित्र येतोय, भूषण येतोय मला घ्यायला. तर आम्ही जाऊ, केक घेऊ आणि मग डायरेक्ट त्याच्या घरी जाऊ. आणि त्याला काहीच माहीत नाही आम्ही येतो त्याच्या घरी, तर डायरेक्ट सरप्राईज देऊ बड्डेचं. तर सॉरी भावा लेट विश केल्याबद्दल. आणि खरं सांगतो मला माहीत होतं, पण ॲक्च्युली मी झोपलो होतो नाईटवरून आल्यावर आणि आत्ता जस्ट उठलो मगाशी आणि लगेच तुला फोन केला. तर ब्लॉग बघत असेल तर खरंच सॉरी. आणि आत्ता भूषण येईल, भूषण आल्याच्यानंतर आम्ही जाऊ केक आणायला मारुती मंदिरला. ॲक्च्युली मारुती मंदिर ह्या साईडला कुठेतरी घेऊ केक मस्तपैकी आणि मग त्याच्या घरी जाऊ. तर बघूया त्याचे रिॲक्शन काय असतील गेल्यावर. पहिलं ते 4 शिव्या खाणार आहे मस्तपैकी, काय मित्र असल्यावर ते शिव्या देणार असं वाटतंय मला. Bhushan Jadhav is coming. Jadhav आलेले आहेत. चल बोलू पण नकोस. मी काय बोललो नाही, बोललो फोन केला केला होता फोन.
त्याला गेला फोन
त्याला बोललो भाई कुठे आहेस, बोललो घरी आहे म्हणतो. म्हणजे फॅमिली सोबत बाहेर गेला होता. आणि आता स्टेटस स्टोरी ठेवला नाही सगळ्यांच्या. त्याला वाटलं आपण फोन करू. आता मी झोपलो होतो मी नाईट आल्यावर, मला माहित पण नाही वाजले किती. सकाळी उठलो ना जेव्हा वाटलं, असं वाटलं 5 वाजले मेल्या. केक आणायला कुठे जाऊया?
ती पहिला त्याला मारुती मंदिर,
मारुती मंदिरला. अरे ह्याला अटकून आणायचा ना हँडलला.
नाही होत, कसं होतं माहिती आहे?
मी एकदा आणला होता, हलतो ना.
नाही नाही हा,
बघू
वाढलेला केक तिथे देणार आहे, काय नाही.
हा ओमकार बाबा ब्लॉग असेल तर सॉरी लेट बर्थडे विश केल्याबद्दल. पप्पू गँग पप्पू.
इथं पडला इथं. आणि मी गाडी आहे ना ती अशी कण काढली पटकन सापकन मेला माहिती आहे काय.
आता आलं केक ऑफ the day मध्ये केक घ्यायला. चला.
कशी कुठपासून स्टार्टिंग आहे म्हणून
केक कसे आहेत?
केक 350 स्टार्टिंग है, 500.
350 पासून स्टार्टिंग आहे.
350 वाला दाखव.
एकदम खाली है ना, ब्लॅक फॉरेस्ट है.
हा ना.
आणि पाइनएप्पल आएगा, बटर 380 का.
ते हो. 380. काय करूया? हाच घेऊया.
काय घेऊया.
ट्राय नाही कधी केलेला आहे.
हम्म. अच्छा हा ट्राय केलेलं नाही ना असं मग तो फ्लेवर चांगला वाटतो असं.
घे, घेऊया, ट्राय करूया. तो पण एक आहे, तो कुठला?
का?
हा बटरस्कॉच वाटतं.
हा ना
हा खाल्लेला वाटतं ना तो बटरस्कॉच आपण.
पण चांगला वाटतो ना तो बटरस्कॉच.
हा कोणता फ्लेवर आहे?
तुमचे मग
हा फ्लेवर कोणता आहे?
ब्लूबेरी आहे.
ब्लूबेरी. काय करूया?
मला माहिती नाही केक तसं, तुला माहिती आहे म्हणून सांगतो.
180, 380.
तो
हा 380, तेच ते.
नाम क्या है?
पप्पू, PAPP
साले भी काय
होय लिहिलंय. आणि चाललो आता पप्पूच्या घरी. आणि इकडे वातावरण मस्त झालंय. आड सोडते रे, माहोल झालाय माहोल. कसू काय
अवकाश नका घेऊन
मध्येच घेतो. चल. आड सोडतंय.
काय नाही त्यांनी आज
तर फायनली केक बी घेतलाय आणि डायरेक्ट आता जातो आपण पप्पूच्या घरी. सरप्राईज देवा त्याला. त्याला माहिती नाही आम्ही येतोय म्हणून. तर डायरेक्ट इथून जाऊया पप्पूच्या घरी, बघूया काय रिॲक्शन करतोय. जरा जरा फाडूया पार्टी बिटीसाठी. चला पप्पूच्या घरी आलो आणि पप्पू आम्हाला बघतोय वाकून वाकून.
काय
पप्पू वाकून बघतोय कोण आले कोण आले, आणि सांगतोय घरी हाफ चड्डीवाला. थांब थांब थांब, तुझी घेऊया थांब.
काय घेऊ का कुत्रा हो.
तर आई थोडं कुत्रा आहे ना त्याचा. फायनली त्याच्या घरी आलोय, जाऊया. आणि किचन मधूनच बघतोय वाकून पोरगा, किचन मधून कुकडे. हा हे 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 हाफ चड्डी वाला, हाफ चड्डी आया,
अरे हे कशाला आलेलं?
हाफ चड्डी वाला आया. कुत्रा कुठं आहे?
काय एकदम सरप्राईजच दिलं काय.
मग काय,
Happy birthday.
Thank you.
हे घे, पकड पकड.
हे कसलं काय? अरे
हॅपी बर्थडे बाबा. झोपलो होतो मी, मला माहिती लेट विश केलं मी.
मला पण नाही. बघ, मी कामावर डायरेक्ट आलो.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you. ते माहिती आहे ना, शॉक झाला असता बघून आम्हाला.
केक काप पटकन, केक काप पटकन.
चल
आणि आता थांबणार नाही.
कसलं झालं आता, थांबा.
हा, मला स्टेशनला पण जायचं आहे.
जायचंय जायचंय.
घरी
हसतो हसतो पोर, हसतो बघ, स्माईल बघ पोराची.
त्याला काय वाटलं आम्हाला माहिती नाही.
आमचा प्लॅन झाला होता.
जा लवकर, जा, तयारी कर, जा
हे बर्थडे अशी हे आपचड्डीवर. हे बघा, जा फक्त काय नाही, ट्रॅक घाल, नाही तर असंच राहा, ना तर असंच राहा.
तयारी कर जा. ए, मी काय म्हणतो,
केला कुणी फोनच नाही केला.
कसं आहे, आम्ही सरप्राईज देणार.
12 वाजेपर्यंत वाट बघत होता खरंच.
आम्ही फोन नाही करत, डायरेक्ट सरप्राईज सरप्राईज.
खरंच बरं वाटलं.
ओंकारची चिल्लर पिल्लर गँग.
बसा हो. नाही आम्ही हे
सेकंड विकेंड करतो.
दोन्ही हातात.
हे छोटा पप्पू, पप्पूचा छोटा पप्पू. अरे हो हो हो, बस खुर्च्या बिरच्या पुसतोय.
आला ना समजत नाही. ए, ओय, आलाय म्हणजे बस.
मना मना
ते फक्त मी तरी केक कट नाही.
अरे इथं बस.
हो, मायराला फोन करा. ए, मी फोटो काढते, जा तिकडे दोघे. चला, तुम्ही तिकडे थांबा, आम्ही कापतो.
नाही, सगळे लवकर काढ. तुम्ही जरा सगळे मी काढतो.
नाही, आम्ही काढतो, तुम्ही तुम्ही जा.
ए जा, आम्ही कापतो, काढ.
हे व्हिडिओ करत होता.
अरे जा ना, व्हिडिओ करतोय.
हे चल चल इथे.
ए, जा जा, दोघे दोघे जा.
हा, मी धरते ना, मी धरते. जा जा, कापा.
हे दोघं एकत्र करूया, चल.
अरे दा.
अरे
अरे या या,
अरे, लाजू नका.
दोघं एकत्र करूया.
लाजू नका रे.
आणि
जा.
आम्ही घरातलेच आहोत.
तेच तर.
त्याला वरती काय तोच नाही.
हे काय, हा असं काय.
तुम्ही बोलू नका, आवाज येतो ना.
हे घाला मला आवाज.
भांग बोलली.
अरे काय एवढा कोण झाला मोठा?
तर
दोन रे आपल्या कडून.
केक खायला जरा जागा द्यावं पोटात.
वरती वर त्याच्या. चार बरोबर चार, चार बरोबर चार.
काय
सुरुवात.
ते येते ना, कापायचं आहे का?
हा ना, कोण येते?
येते आहे मायरा.
येणार आहे काय?
नाही नाही, कोण ती यायला वेळ लागेल.
घे, हे घे, ओंकार घे.
तुम्ही घ्या, कापून घ्या.
काप.
काप.
Happy birthday to you,
Happy birthday to you, Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday Pappu.
पुढचा आई.
Cup.
Happy
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday Pappu.
पुढचा आई म्हणेल. हो म्हणा, शाळेत म्हणता ना.
लावा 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 आता.
आई नको.
जा ए भरवा.
जा.
भरवा भरवा. हो, आईस्क्रीम ताटात घ्या. आणि तो केक घ्या. केक देते मी तुम्हाला.
आला पाहिजे एकदम.
का?
का?
त्याला ते
बरं सगळा.
तोंडावर मार.
जर हे कर मी सिरीज.
काढ त्याच्याकडे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
आम्ही
ए, थांबे.
आता काय काय?
आता आलाय फोटो.
काय?
हवाय ना.
काढ ना.
अरे लावा त्याला. ए, का देते मी.
काय लावा.
लावा त्याला, तोंड बुडवा त्याच्या.
फोटो का?
अरे फोटो काढा.
शेवटी फोटो काढ त्याचा, त्याचा काढ.
अरे त्याच्याकडे आहे, इथे व्हिडिओ सुरू आहे ना.
अरे तू फोटो काढ त्याचा. प्रायटी आईस्क्रीम प्रायटी. पप्पू आईस्क्रीम घेऊन ये जा. ए पप्पू, आईस्क्रीम घेऊन ये बाहेर. खुर्ची घेऊन बस लवकर, टेन्शन घेऊ नको.
हा लागतो तुमचा पोरगाच लागतो.
जेवायला आहे मटन वडे.
त्याच्यात तुझे मोबाईल.